नमस्कार, आम्ही चाललोय आता आगाखान पॅलेसमध्ये. मी, माझी छोटी बहीण आणि माझ्या नणंदची आत्या आहे. ओ मामा, आणि माझा मुलगा. गार्डनला जायचं आहे ना, तर आगाखान पॅलेस मी दाखवणार आहे पूर्ण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर हे लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण करा. पिलू हाय कर. पिलू इकडं बघ.
पिलू पिलू ना बा, पिलू चालला हात धरून आजीचा.
आम्ही आलो आता आगाखान पॅलेसमध्ये.
पिलू चालला आजीचा हात धरून.
तो चाललाय.
चल.
हे बघा, हे आहे आगाखान पॅलेस. आता आतलं मी तुम्हाला दाखवणार आहे. शनिवार रविवारचं गर्दी असते. हे बघा, आता इंग्लिश तर मला काय वाचता येत नाही, पण हाय तर मराठी पण आहे. भारत छोड काय हे प्रस्ताव परित हुआ, त्यांचे नाही का म्हणजे माहिती वगैरे सगळं इथं लिहिलेलं आहे. हे बघा, छान आहे एकदम मस्त असं. आज काहीच गर्दी नाही आहे. आज गर्दी नाही काय, नाही तर आहे ना लय गर्दी असती. चल. हां सर.
हे आत्ता नवीन आले वाटतं आहे ना, पहिलं नव्हतं.
इथं वेळ आहे का वेगळंच काहीतरी होतं.
पहिलं नव्हतं असं. थांब एक मिनिट. इथं त्यांच्या आतमध्ये ते बघ, त्यांचं माळ वगैरे इथं आतमध्ये. इथं त्यांचं तिथं बघा दिसत नसेल नीट, त्यांचं खुर्ची, तिथं बेड आहे त्यांचं झोपायचं. हे बघा
नाही येत.
त्यांची इथं भांडे वगैरे,
हा.
ते त्यांचे फोटो आहेत.
गांधीजी. हम्म.
हे बघा
हा.
इथं त्यांची माळ, चप्पल आहे, अजून त्यांचे ते धागे वगैरे काय काय आहे.
हम्म.
किशोर अवस्था में ही उनकी शादी हुई। तब से लेकर पति के प्रति उनका पूर्ण समर्पण भाव और निस्वार्थ भाव उनके दाम्पत्य जीवन का आधार था। पति के रूप में गांधी जी को कस्तूरबा कुछ इस तरह याद करती हैं। मैं आपकी आभारी हूँ कि आपकी जीवन संगिनी एवं सहधर्मिणी बनने का सौभाग्य मुझे प्राप्त हुआ।
हो काय पिलू,
मैं आपकी आभारी हूँ। संसार आपकी आभारी हूँ कि आप उन दो दिलों में से एक नहीं बने।
हे बघा हे बाहेर खूप छान आहे, एकदम मस्त आहे बघायला. कधी पुण्यात आलात तरी बघायला या, छान आहे, मस्त आहे. तिथं खूप सगळे पूर्ण माहिती लिहिलेली आहे. मी वाचला म्हणजे वाचून सांगितलं असतं, पण खूप मोठे आणि उशीर पण होतो ना. 4 वाजलेले आहेत. आम्ही किती आता 4 वाजून गेले, 4:30 वाजता आलं. हे 5:30 वाजता बंद होतं, 5 साडेपाच. इथं ते गांधीजी राहत होते, महात्मा गांधी आहेत ना, ते राहत होते. तिथं पाणी आहे, तुला जायचं पाण्यात खेळायचं, तिथं फोटो काढायचे. चल तुम्ही कधी येता ना इथं तर बघा, खूप छान आहे, मस्त आहे एकदम. इथं त्यांची समाधी आहे तिकडल्या साईडला. चल तिकडल्या साईडला त्यांची समाधी आहे, तिथे लिहिलेलं आहे समाधी. मागच्या वेळेस आलतो पण आता थोडं थोडं आठवतंय. ते तिथं समाधीचं इकडल्या साईडला वाटतं. कुठे आहे ग?
समाधी आहे, हाय ना, समाधीच आहे ना महात्मा गांधी. तिथं नाव वगैरे लिहिलेलं आहे, हेच आहे वाटतं. हे बघा. थांब इथं. तिथं लिहिलेलं आहे, झूम करता येतं का? हा, हे बघा, तिथं काय आहे, श्रीमती कस्तुरबा गांधी.
गांधी आहे ना.
आणि इथं
श्रीमती कस्तुरबा.
महादेव हरिभाऊ काय आहे? मला नीट दिसत नाही ना, देवा काहीतरीच आहे नाव.
मला भाऊजी ते पटकन वाचलं नाही एवढं का.
हम्म.